नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मी खेळामध्ये पडलो, राजकारणात कधीही पडलो नाही, आमदार भरतशेठ गोगावले. 4 दिवसांपूर्वी एका क्रिकेट स्पर्धेच्या ग्राउंडवर आयोजकांच्या इच्छेनुसार क्रिकेट खेळत असताना आमदार भरतशेठ गोगावले यांचा पाय घसरला आणि ते ग्राउंडवर पडले. मात्र त्या जिद्दीने पुन्हा उभे राहून त्यांनी चौकार देखील मारला होता. मात्र विरोधकांनी त्यांचा पडलेला व्हिडिओ कट करून त्यावर राजकारण केले आणि आमदारांची बदनामी केली होती. यावर आता आमदार भरतशेठ गोगावले यांनी सडेतोड अशी प्रतिक्रिया दिली आहे. मी खेळामध्ये पडलो, राजकारणात नाही. सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य ते 3 वेळा आमदार झालो, परंतु कधीही पडलो नाही आणि चौथ्यांदा विधानसभेची निवडणूक जिंकून चौकार मारणार, त्यामुळे काही काळजी करण्याचे कारण नाही, अशी प्रतिक्रिया आमदार भरतशेठ गोगावले यांनी सहानुभूती न बाळगता बदनामी करणाऱ्या विरोधकांना दिली आहे.
विश्लेषण चालू आहे. मुख्यमंत्री, आम्ही, वकील हे सगळे बसून त्याच्यावर ठरवू आणि मग पुढची रणनीती सांगू. आजच नाही सांगता येत.
आत्ताच ह्या बाबतीत अध्यक्षांनी एका चॅनलशी मुलाखत दिली, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं की भरतशेठ गोगावलेंच्या व्हीपखाली कारवाई होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही.
तो पुढचा भाग आहे ना, जरा एक दिवस रिलीफ तर घेऊ दे कार्यकर्त्यांना जरा. चल बघा, वस्तुस्थितीला कधी नाकारायचं नसतं. जे काय आमचा तिथे पाय घसरून पडलो ते आम्ही पडलो, तर खेळामध्ये पडलो, राजकारणात अजून पडलेलो नाही आहे. कारण सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आणि आमदार ही गेली 30 वर्ष कंटिन्यूज आमची चालू आहेत, हे आपण पाहिलं आहे.
आणि पडणार पण नाही.
त्याच्यामुळे राजकारणामध्ये आम्ही कधी पडणार नाही. तो चौकार मी नंतर पण उठून मारला होता, हे आपल्याला माहिती आहे.